वंदामी भंतेजी, मला एक प्रश्न विचारायचा आहे. वर्गणी मागण्यासाठी अनेक लोक येत असतात. वर्षभर अधूनमधून कोणी न कोणी वर्गणी मागण्यासाठी येतच राहतात. 500-500 द्या, 1000-1000 द्या, 2000 द्या असे म्हणतात. याबद्दल मार्गदर्शन करा.
तर वर्गणी मागायला लोक फिरतात, पण वर्गणी मागणं हे नियमानुसार बरोबर नाही. काय पाहायचं, वर्गणी मागायचं नाही. वर्गणी मागणं हे खूप चुकीची पद्धत आहे, चुकीची पद्धत आहे. आता संपूर्ण जगभरात विपश्यना केंद्र पाहतो ना आपण, भारतामध्ये, भारताबाहेर अनेक विपश्यना केंद्र आहेत, शेकडोने विपश्यना केंद्र. कोणाला 1 रुपये मागतात का? अजिबात कोणाला मागत नाहीत. जागा येते दानामध्ये, बांधकाम होतं दानामध्ये, सगळं होतं. आणि मागून जे मिळतं ना त्याला दान म्हणत नाहीत. कोणतंही सामाजिक कार्य, धार्मिक कार्य हे दानातून करायचं असतं. आणि दान जसं कशाला म्हणतात, न मागता जे येतं त्याला दान म्हणतात. आता घरोघरी मागत फिरतात ना अनेक, कोणा एका समाजाचं नाही, ह्या समाजाचे, त्या समाजाचे, त्या समाजाचे, त्या समाजाचे, या जातीचे, त्या जातीचे, अनेक लोक वर्गणी अनेक कामांना मागतच राहतात. अनेक कारणामुळे वर्गणी द्या, ह्याचे वर्गणी द्या, त्याचे वर्गणी द्या, चंदा द्या, हे खूप चुकीचं आहे. मग कार्यक्रम कसा करायचा म्हणतात, तुम्हाला जिथे कार्यक्रम करायचे, आता उदाहरणार्थ आता मार्च महिना चालू आहे, हा ना, पुढच्या महिन्यात एप्रिल, 14 एप्रिल आंबेडकर जयंती, तर बस विहारात बॅनर लावून ठेवा की असा असा कार्यक्रम करायचा आहे आपल्याला, त्यासाठी अंदाजे एवढा खर्च येईल, 50,000 येईल, 1 लाख येईल, 2 लाख येईल, 5 लाख येईल, जे काही ते. आणि लाखो रुपये अनावश्यक उधळणं ते पण बरोबर नाही. डीजे वरे, नाचण्यावरे हा लाखो रुपये बर्बाद करतात. डीजे लावून नाचायला हे सांगितलं बाबासाहेब नाचायला सांगितलं का? तर मग बॅनर लावून ठेवा, आपल्याला असा असा कार्यक्रम करायचा आहे, त्यासाठी एवढा एवढा खर्च येणार आहे, ज्याची इच्छा असेल ते इथं आणून द्यायचं. इथे इतकी वाजता या विहारात या व्यक्तीकडे द्या, दान देऊन त्याची पावती घ्या, संपलं. दान देणाऱ्या व्यक्तीने इथं आला पाहिजे. आणि ज्यांना गुप्त दान करायचे ते दानपेटीमध्ये टाका, कोणाला 1 रुपये मागायचे नाही, ज्याची इच्छा आहे तो येऊन देईल इथं. आणि दान पैशाच्या रूपात स्वीकारण्यात येईल, वस्तूंच्या रूपात स्वीकारण्यात येईल, धान्याच्या स्वरूपात स्वीकारण्यात येईल, हे पण ठरवून ठेवू शकता. बस मागायचं कोणाला, फक्त बॅनर लिहून ठेवा, बोर्ड लावून ठेवा, संपलं. पण बॅनर कोण वाचणार आहे काही लोक म्हणतात, ठीक आहे, पॉम्पलेट घरोघरी वाटा किंवा व्हॉट्सअपला मेसेज पाठवून द्या आणि अधूनमधून अनाऊन्समेंट करा, 2-4 दिवसाला, 8 दिवसाला अनाऊन्समेंट, असा असा कार्यक्रम करायचा आहे आपल्याला, त्यासाठी एवढा एवढा खर्च येणार आहे, ज्याची इच्छा असेल ते इथं आणून द्यायचं. आणि जर एवढी रक्कम नाही जमली तर जेवढी रक्कम दिली तेवढ्यातच करू. 1000 रुपये जमला हजारातच करा कार्यक्रम, 100तच करा कार्यक्रम, पण मागायचं कोणाला नाही.
मागणे चुकीचे. अनेक लोक मागतात, जबरदस्ती मागतात, दुकानदारांना मागतात. काय काय दुकानदाराकडे मी 16 वर्ष व्यापार केला चिवर घेण्याच्या आधी, माझा अनुभव आहे, 16 वर्ष व्यापार केला. दुकानामध्ये आमच्या वर्गणी मागायला हिंदू पण येत होते, बौद्ध पण येत होते, ते पण येत होते, या जातीचे त्या जातीचे, या समाजाचे त्या समाजाचे, सारखं 12ही महिने कोणते ना कोणते सण चालू होतात, काही ना काही कार्यक्रम चालू होतात, येतच राहतात. ऑटो रिक्षावाल्यांकडे त्यांना मागतात, रिक्षावाल्यांना, छोटे छोटे व्यापारी त्यांना मागतात. अरे काही काही लोकांची आर्थिक परिस्थिती कमजोर असते, कर्ज झालेल्या डोक्यावर आहे, घरात खायला काही नाही, आजारी पडला औषध घ्यायला पैसे नाहीत, आणि त्यांना मागतात 500 द्या, 1000 द्या, 2000 द्या, 5000 द्या, कुठून देणार? घरात पोरगं आजारी पडला, औषध घ्यायला पैसे नाही, छोटं 5 वर्षाचं बाळ त्याला द्यायला खाऊ घालायला पैसे नाही, कर्ज झाला, कर्जामुळे किती लोक आत्महत्या करतात. वाचताना रोज पेपरमध्ये बातम्या येतात ना, कर्जामुळे आत्महत्या, 10-15 हजारासाठी आत्महत्या. आणि तुम्हाला कुठून देणार? अरे मागता कशाला? मागायला कोणी शिकवलं? बुद्धाने बाबासाहेबांनी मागायला नाही शिकवलं, द्यायला शिकवलं. हे वर्गणी मागत फिरता ते पूर्णपणे चुकीचं आहे. अजिबात कोणाला काही मागायचं नाही. एकतर कोणाची आर्थिक परिस्थिती कमजोर असती, पैशाची गरिबी आहे, दरिद्रता आहे, नाही देऊ शकत. आणि एखादा व्यक्ती श्रीमंत जरी असला, खूप श्रीमंत आहे, पण त्याच्यामध्ये श्रद्धा नाही, ज्या व्यक्ती श्रद्धा नाही त्याच्याकडून पण घ्यायचं नाही. श्रद्धाच नाही त्याच्या मनात, त्याच्याकडून कशाला घ्यायचं मग? किंवा कोणाची द्यायची इच्छा नाही, पैसा भरपूर आहे पण कंजूस आहे, द्यायची इच्छा नाही, त्याला पण जबरदस्ती करायची नाही. किंवा काही लोक अगोदरच दिलेले आहेत काही ठिकाणी, मी इथं दिलो तिथं दिलो, नाही आम्हाला पण द्या. वर्गणी मागायला अनेक संस्थांचे लोक येतात, अनेक, कोणताही कोणताही कार्यक्रम असो, एकच कार्यक्रम 10 ठिकाणी होत आहे, 10 ठिकाणचे लोक येतात, कोणताही सण असो, कोणताही असो. आता मी दुकान होतं माझं, 16 वर्ष व्यापार केलं, या विहाराचे त्या विहाराचे त्या विहाराचे अनेक विहाराचे लोक येत होते वर्गणी मागायला. नवरात्र उत्सव आहे, ही दुर्गा मंदिर ती दुर्गा तिकडचे अनेक कडचे लोक येत होते वर्गणी मागायला, अनेक ठिकाणचे. अरे समोरच्या व्यक्तीला त्रास होत नाही का? मागताय कशाला? बॅनर लावून ठेवा, बोर्ड लावून ठेवा, ज्याला द्यायचे ते देतील. आता 14 एप्रिल आंबेडकर जयंती असो, बुद्धविहारचं बांधकाम असो, वर्गणी मागायचं नाही. आंबेडकर जयंती वर्गणी मागायचं नाही. विहाराचं बांधकाम करायचे, वर्गणी मागायचं नाही. विहाराचं आणखी काही सुशोभीकरण करायचे, वर्गणी मागायचं नाही. विहारात मूर्ती खरेदी खरेदी करायचे, काही करायचे, वर्गणी मागायचं नाही. 14 एप्रिल विजयादशमी वर्गणी न मागता करा. 6 डिसेंबर वर्गणी न मागता करा. कोणताही कार्यक्रम असो वर्गणी न मागता. पौर्णिमेचा कार्यक्रम वर्गणी न मागता. हे नुसतं सांगत नाही, मी स्वतः करतो. चिवर घ्यायचे ते गृहस्थ असताना म्हणून पुष्कळ कार्यक्रम केले मी, कोणाला 1 रुपये मागितला नाही. अनेक कार्यक्रम केले चिवर घ्यायचे ते घरी असताना, सामाजिक कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम खूप केले न मागता. बस ते तेव्हा तर मोबाईल पण नव्हते तेव्हाकडे, बस असा कार्यक्रम करायचा मी लोकांना सांगत होतो. ज्याची इच्छा आहे ते स्वतः आणून द्यायचे, कोणी धान्य, कोणी वस्तू, कोणी पैसे. तेव्हा तर तुम्हाला लोकांना माहीत नाही, पण भिक्षू जीवन काय केलं तुम्हाला माहिती आहे ना?
कोरोनामध्ये शेकडो परिवारांना धान्य वाटले मी नागपूर शहरातच, कोणाला 1 रुपये मागितला नाही. न मागताच अनेक लोक धान्य आणून दिले, अनेक लोक पैसे आणून दिले. कंटिन्यू चालूच आहे धान्य आणि पैसे येणं कंटिन्यू चालूच आहे. अंदाजे 2-2.5 महिने धान्य वाटलं, नंतर बंद केलं धान्य वाटणं, तरी पण लोकांचं पैसे आणि धान्य येणं चालूच आहे. मी त्यांना म्हणालो बंद करा, आता मी धान्य वाटणं बंद केलं, नको वापस घेऊन जा. नाही नाही आता जा, पैसे आणून लागले नाही वापस घेऊन जा, नाही नाही म्हणावं लागलं, न मागताच आलं. कोरोनामध्ये नागपूरमधल्या 200 पेक्षा जास्त भिक्षू भिक्षुणींना गरम पाण्याचे वाफारे दिले, व्यापाऱ्याचा स्टीमर, कोणाला 1 रुपये नाही मागितलं आणि लोकांना सांगितलं पण नाही. मी सगळ्या भिक्षूंना हे गरम पाण्याचे वाफारे देत आहे, ज्याला कोणाला तांदळाचे देऊ शकता हे पण नाही, कोणाला सांगितलंच नाही मी वाफारे देणार आहे हे कोणाला सांगितलं पण नाही. फक्त ते व्यापारी कुठे भेटतात हे 2-4 जणांना विचारलं मी, चांगल्या क्वालिटीचे आणि किंमत कमी होलसेलमध्ये कुठे भेटतात, फक्त 2-4 जणांना विचारलो मी. मला 100 न घ्यायचं, तसं सगळ्यांना द्यायचं, पण सुरुवातीला 100 घेऊ. मी 1-2 2-4 जणांना विचारलो, मग ह्याने त्याला त्याला सांगितलं, कोणी म्हणजे बंदी माझ्याकडून 10 व्यापारायचा, माझ्याकडून 25 व्यापारायचा, माझ्याकडून 10, माझ्याकडून 20, माझ्याकडून कोणी 1000 रुपये, माझ्याकडून 2000 रुपये, अनेक लोक न मागताच आणून दिले. मी कोणाला सांगितलं सुद्धा नाही. फक्त कुठे भेटते होलसेलमध्ये कमी किंमत ते 4-5 जणांना विचारलो आणि बातमी पसरली, अनेकांनी आणून दिलं. जुनी मंगळवारचे पण काही लोकांनी दिले. 200 पेक्षा जास्त लोकांना गरम पाण्याचे वापरले, बाकी पैसे माझ्या खिशातून दिलं. पुन्हा कोरोनामध्ये नागपूरमधल्या 170 भिक्षू भिक्षूंना टॅबलेट्स दिले, मल्टीव्हिटॅमिनचे 30, सी व्हिटॅमिनचे 30, म्हणजे 60-60 टॅबलेट 170 भिक्षूंना, सर्व भिक्षूंना, प्रत्येका भिक्षूला मल्टीव्हिटॅमिनचे 30, सी व्हिटॅमिनचे 30, 60-60 टॅबलेट. औषधी कोणाला सांगितलं पण नाही मी, सगळ्या भिक्षूंना या टॅबलेट्स देणाऱ्या औषधी कोणाला याच्यात दान करायचं तर करू शकता, अजिबात नाही, कोणाला सांगितलंच नाही मी, गुप्तपणे. बस 2-4 डॉक्टरांना विचारू की कोणतं औषध द्यायचं, कोणा डॉक्टर औषध लिहून देतो, कोण्या कंपनीचं औषध चांगलं राहते, किंमत पण कमी, होलसेलमधून आपण घेऊ, कोणतं चांगलं राहते. तर 2-4 डॉक्टरांनी सांगितलं, हे औषध लिहून दिली. एक डॉक्टरने बंदीजी एक दिवस थांबा, उद्यापर्यंत थांबा, मी उद्या सांगतो, ठीक. दुसऱ्या दिवशी त्यांनी मला बोलवून घेतलं, बंदीजी माझ्या दवाखान्यात या तुम्ही, ठीक आहे. गेलो तिथं, ते गेले की एवढा मोठा बक्सा, हा बक्सा घेऊन जा म्हणाले, हे औषधीच आहेत, कुठे पैसे, पेमेंट झालं म्हणाले, बिल दिला मला, पण पेमेंट झालं, पेमेंट करायचं नाही, पेमेंट झालं, पेमेंट त्यांनीच करून टाकलं. न मागता तेवढी औषधी आली, सगळ्या भिक्षूंना वाटलं न मागतात. आणि आता ते तर झाले, आता 2 मजली इमारत झाली ना बेसाला, तुमच्या जुनी मंगळवारी ते 60, 50-60 लोक आले, 500च्या उपासक आली आणि 40 भिक्षू, दोन मजली इमारत, 1 रुपये कोणाला वर्गणी न मागता. प्लॉट खरेदी केलं, 15 लाखाचा प्लॉट, रजिस्ट्रीला 1 लाख, 16 लाख आणि बांधकामाला 20 लाख लागले, 36 लाख, कोणाला 1 रुपये वर्गणी न मागता. आणि हा हे मात्र मी व्हॉट्सअपवर टाकलं मेसेजवर अनेक, इथं असं विहार बनत आहे पण आम्ही कोणाला 1 रुपये मागणार नाही, ज्यांना कोणाला जे लोक स्वतःहून आणून देतील ते घेऊ आम्ही.
आम्ही कोणाला मागणार, जे लोक स्वतःहून आणून देतील फक्त ते घेऊ. ज्यांना कोणाला द्यायचं असेल ते द्या असं पण नाही लिहिलो. वर्गणी कोणाला मागणार नाही आणि जे स्वतःहून आणून देतील फक्त ते घेणार आम्ही. आणि त्या मॅसेजमध्ये माझं बँकेचा नंबर, अकाउंट नंबर काहीच लिहिलं नाही, मी काहीच लिहिलं नाही. ज्यांना कोणाला दान द्यायची इच्छा असेल ते आम्हाला संपर्क करू शकता. जे आम्हाला संपर्क करतील, जे स्वतःहून दान देण्याची इच्छा असेल ते देऊ शकतात. जे न विचारता स्वतःहून आणून देतील फक्त ते घेऊ. जे स्वतः आम्हाला फोन करतील किंवा प्रत्यक्ष विचारतील ते घेऊ. खाली माझं नाव आणि नंबर येईल. मग लोक फोन करून भंतेजी तुमचा अकाउंट नंबर द्या, मग अकाउंट नंबर देतो. मेसेजमध्ये माझा अकाउंट नंबरसुद्धा लिहिलो नाही, बँकेचं नावसुद्धा लिहिलो नाही. न मागताच येते. आणि न मागता जे येतं ना ते शुद्ध दान आहे, ते शुद्ध दान. दान शुद्ध असलं पाहिजे. आपण मागतो, चला वर्गणी कशी दिली, वर्गणी मागायला आलो, या कार्यक्रम करते 1000 रुपये द्या, 5000 द्या, 10,000 द्या. 5000 तुम्हाला शोभता का? तुम्ही एवढे मोठे श्रीमंत व्यक्ती 5 ना काय होणार, 100 ना काय होते, 500 ना काय होते, एवढे मोठे श्रीमंत व्यक्ती तुम्ही 10,000 तरी द्या. मागून जे घेतलं ना त्याला दान म्हणत नाहीत. समोरच्या व्यक्तीची इच्छा आहे का नाही, मागायचंच नाही मला. न मागता जे येतं ते शुद्ध रूपात. आणि काय काय जरी मला फोन करून विचारलं बांधकाम चालू असताना, भंतेजी आम्हाला आमच्याकडे एक मेसेज आला, कोणीतरी पाठवलं आणि आम्हाला सांगितलं तुमच्या इकडे विहाराचं बांधकाम चालू आहे आणि तुम्हाला दानाची आवश्यकता आहे पैशाची, असं आम्हाला बातमी मिळाली, म्हणून आम्ही याच्यामध्ये तुमचा अकाउंट नंबर नाही दिलेला, तर तुम्हाला दानाची आवश्यकता आहे असं आम्हाला कळालं, तर तुमचा अकाउंट नंबर सांगा, आम्ही दान देतो. मी काय म्हणू, काय आम्हाला आवश्यकता आहे म्हणून तुम्ही देता, नका देऊ, नाही पाहिजे आम्हाला म्हणालो. आम्हाला आवश्यकता आहे म्हणून जर कोणी देत असेल ते आम्ही दान नाही स्वीकारत म्हणून अनेक लोकांना सांगितलं नाही पाहिजे. दान कसे द्यायचं? मला माझं पुण्य वाढवायचं आहे म्हणून द्यायचं. तुम्ही दान कसं देऊ शकता? मला माझं पुण्य वाढवायचं, तुम्हाला तुमचं पुण्य वाढवायचं आहे म्हणून दान दिलं तर ते घेईन मी. भंतीला आवश्यकता आहे म्हणून देत असताल तर मला नाही पाहिजे तुमचं, म्हणून नाही घेत मी. आम्हाला आवश्यक म्हणून देत असताल नाही पाहिजे, स्वतःचं पुण्य वाढवण्यासाठी म्हणून देत असतात तर हा ठीक आहे, पण सॉरी सॉरी पण माफ करा, आम्हाला समजायचं तेवढं माफ करा, मला माझं पुण्य वाढवायचे, तुमचा अकाउंट नंबर पाठवा, तेव्हा मी दिलं. आणि दुष्ट दुर्जन व्यक्ती, दुशील दुराचारी व्यक्ती दिलं तरी घ्यायचं नाही. आणि आताही अनेक ठिकाणी जातो ना आम्ही, काही काही लोक परित्राणाला बोलवतात, भिक्षूशी भांडतात, बुद्ध धर्म नाही म्हणत, त्यांनी दिलेलं दान आता तिथं नाही नाही घेत म्हटलं तर त्यांना आवडत नाही. काही काही ठिकाणी दान घेतलं पण नाही, काही काही ठिकाणी परित्राण जातो ना आम्ही, काही काही ठिकाणी दान घेतलं पण नाही, राहू दे राहू दे, तुम्हीच कुठेतरी देऊन टाका म्हणून नाही घेतलं. जे लोक धर्मविरोधी वागतात. आणि काही जणांनी दिलं जबरदस्ती घेतलं तरी ते आम्ही वापरले, आम्ही ते दुसरीकडे देऊन टाकलं. श्रद्धेनं जे देतात फक्त तेच स्वीकार करतो. कुठं कार्यक्रमाला गेलो, परित्राणाला किंवा विहारात आले, ते दोषी लोक असतील ते दिलं तर ते घेत नाही, घेतलं तरी ते वापरत नाही, आम्ही दुसरीकडे कुठे देऊन टाकतो. शुद्ध रूपाचे दान येतं, न मागता जे येतं त्याला दान म्हणतात. तर मागायचं बिलकुल नाही. विपश्यना केंद्राला मागतात का? एवढे मोठे मोठे संपूर्ण भारतात, संपूर्ण जगात किती मोठे मोठे केंद्र झाली. अरे मागून जेवढं येतं ना त्यापेक्षा जास्त न मागता येतं.
मागून जेवढं येतं त्यापेक्षा जास्त येतं न मागता. त्यामुळे मागायचं बिलकुल नाही. आणि बॅनर लावून ठेवायचं सांगितलं ना आता लोकांना माहीत म्हणून, पण त्याचा उद्देश काय असला पाहिजे? बॅनर लावून आम्हाला जास्त दान मिळायला पाहिजे. बॅनर लावणं, पॉम्पलेट वाटणं त्यासाठी नाही, तर लोकांचं पुण्य वाढलं पाहिजे त्यासाठी बॅनर लावून ठेवायचं, मेसेज पाठवा, लोकांना दानासाठी प्रेरित प्रोत्साहित करा. मागू नका, पण लोकांना दानासाठी प्रोत्साहित करा. कशासाठी प्रोत्साहित करा? की त्यांचं पुण्य वाढलं पाहिजे, त्यांचं मंगल झालं पाहिजे, त्यांचा निर्वाणाचा मार्ग प्रशस्त झाला पाहिजे, त्यासाठी लोकांना दानासाठी प्रेरित प्रोत्साहित करा. पण मागायचं बिलकुल नाही. हे जे मागतात ना ते खूप चुकीचं आहे. या जातीचे असो, त्या जातीचे असो, या समाजाचे, त्या समाजाचे असो, मागायचं नाही. आणि जे मागतात त्या पैसे काय उपयोग करतात? अरे पैशाचा सदुपयोग करा, लोकांच्या कल्याणासाठी वापरा, वाचनालय करा, ग्रंथालय करा, लोकांच्या कल्याणासाठी करा. ते डीजे लावून नाचणं हे तर धर्माच्या विरुद्ध आहे, अधर्म आहे ते. आणि नाचणं हे बुद्धाचा अपमान आहे, धम्माचा अपमान आहे, संघाचा अपमान आहे. बुद्ध म्हणतात हे डीजे नाचतात ना, नाचणं हे पागलपणे म्हणले. बुद्धाच्या काळी कोणीतरी नाचत होते. बुद्धाला विचारले नाचणं काय? बुद्ध म्हणाले नाचणं हे पागलपणे. कुठे लिहिले? अंगुत्तर निकाय ग्रंथामध्ये तिसरा निपात म्हणजे तिसरा खंड, त्यात रोदन सुत्त. अंगुत्तर निकाय खंडात तिसरा, अंगुत्तर निकाय ग्रंथात तिसरा निपात म्हणजे तिसरा खंड, त्यात रोदन सुत्त. त्यात बुद्ध म्हणतात हे जे नाचणं आहे ना ते पागलपण आहे, आणि हे जे गाणं म्हणणं आहे ना ते रडणं आहे. हे जे गाणं आहे ना ते रडणं आहे, आणि नाचणं आहे ना ते पागलपण आहे, हे म्हणाले बुद्ध. आणि नच्च गीत वादित वेरमणी सात्वशील, नाच गाण्यापासून अलिप्त राहतो. तर हे वर्गणी मागणं बंद करा. सर्वांना मी सांगतो, वर्गणी मागणं बंद करा, फक्त बॅनर लावा, लोकांना फक्त माहिती द्या असा कार्यक्रम करायचा आहे आणि एवढा एवढा खर्च येईल अंदाजे, ज्याची इच्छा असेल ते इथून दान देऊ शकता, असं लावू शकता, पण मागणे चुकीचे आहे. एवढं बोलून तुम्हा सर्वांप्रती मंगल कामना करत मी इथेच थांबतो. तुम्हा सर्वांचं खूप मंगल हो, खूप कल्याण हो, खूप सुखी हो. भवतु सब्ब मंगलम, भवतु सब्ब मंगलम, भवतु सब्ब मंगलम. साधु साधु.